रोज रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना जर कंटाळा आला असेल तर आजचा हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवला पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळींचे झटपट बनवून तयार होणारे आप्पे. मिश्र डाळी असल्यामुळे यामध्ये भरपूर प्रोटीन आहे, शिवाय आपण यामध्ये खूप साऱ्या भाज्या देखील घालणार आहोत, त्यामुळे फायबरसुद्धा आहे. अशा प्रकारे अतिशय हेल्दी असणारे हे आप्पे झटपट बनवून तयार होतात. आपलं सुद्धा काम वाचतं आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातात. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला तर सगळ्यात आधी हे मिश्र डाळींचे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला तीन प्रकारच्या डाळी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. मी आज हे आप्पे बनवण्यासाठी एक वाटी मूग डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ अशा प्रकारे या तीन डाळी रात्रभर भिजत घातलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या या रात्री भिजत घातलेल्या डाळी अगदी व्यवस्थित भिजलेल्या आहेत आणि मऊसुद्धा झालेल्या आहेत. आता या डाळींमधलं पाणी आपल्याला एकदा व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने या डाळी आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे यामधलं सगळं पाणी काढून या डाळी मी व्यवस्थित दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला जर रात्रभर डाळी भिजत घालणं शक्य नसेल किंवा विसरून गेला तर चार ते पाच तासासाठी कमीत कमी या डाळी भिजत घातल्या तरीसुद्धा चालेल. आता या भिजवलेल्या डाळी आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. त्यासाठी या सगळ्या डाळी मी मोठ्या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक इंच आल्याचे तुकडे, त्यासोबतच तिखटपणासाठी एक दोन ते तीन मिरच्या आपण यामध्ये घालणार आहोत. आणि या डाळी छान वाटल्या जाण्यासाठी एक अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सर ग्राइंडरला एकदा छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, हे अशा प्रकारे अगदी दाटसर बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आपलं साधारण इडलीचं बॅटर ज्या कन्सिस्टन्सीचं असतं त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. चला सगळ्यात आधी या बॅटरमध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात आणि आपल्या या आप्प्यांना छान अशी फर्मंटेड टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये अर्धी वाटी फेटलेलं दही घालणार आहोत. आता हे दही व्यवस्थित आपण या बॅटरमध्ये एकदा मिक्स करून घेऊयात. दही घातल्यामुळं होतं काय की आपण जेव्हा आंबवून आप्पे बनवतो त्यावेळी त्याला जी एक नॅचरली आंबूस चव येते ती थोडीफार या आप्प्यांमध्ये सुद्धा येण्यासाठी मदत होते. चला, दही छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये भाज्या घालूयात. सगळ्यात आधी मी एक मोठा कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे, तो या बॅटरमध्ये घालणार आहे. त्यासोबतच एक अर्धी वाटी शिमला मिरची मी अशा प्रकारे बारीक चॉप करून यामध्ये घातलेली आहे. त्यासोबतच अर्धी वाटी अशा प्रकारे बारीक चिरलेला गाजर आपण यामध्ये घालणार आहोत आणि इथे मी थोडासा पालक बारीक चिरून घेतलेला आहे. आप्प्यांमध्ये एक छान क्रंच येण्यासाठी आपण थोडेसे मटारचे दाणे यामध्ये घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. आता या सगळ्या भाज्या आपण या बॅटरमध्ये व्यवस्थित एकदा एकजीव करून घेऊयात. तुम्ही तुमच्या घरी अवेलेबल असणाऱ्या कोणत्याही भाज्या या आप्प्यांमध्ये घालू शकता.
चला, अशा प्रकारे आपलं हे आप्प्यांचं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट यामध्ये घालणार आहोत, तो म्हणजे खायचा सोडा. इथे आपण अर्धा चमचा खायचा सोडा या बॅटरमध्ये घालणार आहोत. सोडा घातला की त्यावर अगदी एक दोन थेंब आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून तो छान ॲक्टिवेट होण्यासाठी मदत होते. तुम्हाला जर सोड्याऐवजी इनो घालायचा असेल तर तुम्ही एक अख्खा सॅशे किंवा एक टीस्पून प्रमाणामध्ये इनो यामध्ये घालू शकता. चला, सोडा छान मिक्स झालेला आहे. आता अजिबात जास्त वेळ घालवायचा नाही, लगेच आपण आप्पे तयार करायला घेऊयात. आता हे आप्पे बनवण्यासाठी आप्पे पॅन मी गॅसवर छान गरम करायला ठेवलेला आहे. आता या आप्प्याच्या साच्यांमध्ये आपण थोडं थोडंसं तेल घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि अशा प्रकारे हे सगळं बॅटर आपल्याला या आप्प्याच्या साच्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. सगळ्या साच्यांमध्ये छान असं बॅटर ओतून झालं की आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक एक ते दीड मिनिटासाठी हे आप्पे एका साईडने छान भाजून घेणार आहोत. कोणतेही instant appe बनवताना एक टीप नेहमी लक्षात ठेवा, आप्पे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवायची आहे, त्यामुळे सोडा हा छान ॲक्टिवेट होतो आणि आपले आप्पे एकदम असे फ्लफी बनतात. चला, एक दीड मिनिटं झालेला आहे. आता आपण याचं झाकण काढून एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता आपला सोडा छान ॲक्टिवेट होऊन हे आप्पे अगदी छान असे फुगलेले आहेत. आता आपण यांना पलटी करून घेऊयात. बघा, एका बाजूने अगदी व्यवस्थित छान असे खरपूस गोल्डन ब्राऊन रंगावर हे आपले आप्पे भाजले गेलेले आहेत. आता या सगळ्यांना आपण पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी एखाद मिनिटासाठी हे आप्पे आपण छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण यांना पुन्हा एकदा पलटी करून दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजले की नाही ते एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर हे आपले आप्पे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे सगळे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि शिल्लक राहिलेल्या बॅटरचे सुद्धा सेम पद्धत वापरून आपण आप्पे बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले हे इन्स्टंट मिश्र डाळींचे आप्पे किती छान असे टम्म फुगलेले आहेत. तुम्हाला मी हा एक फोडून दाखवते, म्हणजे आतून सुद्धा तो कसा झाला आहे हे तुम्हाला कळेल. तुम्ही बघू शकता आतून सुद्धा एकदम मस्त असे जाळीदार हलके फुलके असे हे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा या मिश्र डाळीच्या इन्स्टंट आप्प्यांचा लवकरच बेत नक्की प्लॅन करा. यामुळे तुमच्या घरच्यांच्या जिभेचे चोचले सुद्धा पूर्ण होतील आणि त्यांच्या आरोग्याची काळजी सुद्धा घेतली जाईल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. आणि हो, अजून सुद्धा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.